काय बोला? अरे
अरे बोल काहीतरी.
नवीन आहे मी.
हो का, आम्ही हॉटेलला आलो.
मला
स्वामी कोण?
काय
स्वामी कोण?
स्वामी कोण? पार्टीला जाणार आहे. एक जागा आहे, माझे मित्र म्हणतायत की तिथं
पार्टीला कशा?
हो. भिजलो शेवटी, पिलूच्या घरी आलोय. तर मस्त कपडे चेंज केलेत, आता आम्ही निघू कारनीच. Bye bye. काय घेतलं का? ऐका, bye bye bye. Okay, so आम्ही आता मस्त आता पार्टीला जाणार आहे. एक जागा आहे लेण्याच्या साईडला. माझे मित्र म्हणतायत की तिथं चिकन खरडा खूप भारी भेटतो. तिथं काय शूट चालू आहे? काय बाबा, पावसानं वाट लावली नुसते. आता आता मस्त जेवायला जाणार आहे, चिकन खरडा खाणार आहे. एक स्पेशल प्लेस आहे, ढाबा टाईप आहे. सो बघू. तिथं धाराशिवमध्ये एक लेण्याच्या साईडला एक आहे हॉटेल, तिथं युजली चिकन खरडा खूप स्पेशल भेटतं. माझे मित्र पण आलेत. सो आता जाऊ, बघू.
गाडी लावून इथं जाऊन येऊ, चिकन घेऊन. चिकन घेऊन येऊ.
ए, चिकन कशासाठी?
पार्टीला कशा?
तिथं नाही का देत?
नाही, इथून घेऊन जाऊ ना आपण ते आपण.
म्हणजे आपण घ्यायचं, त्यांना बनवायला लावायचं का?
हा हा, देतो. कुठं फार्मसी पाशी थांबू का मग? हा, फार्मसी थांबू. बरं, चल.
बनवता येत नाही का पिल्लू? म्हणजे ते देत नाहीत का थाळीत?
नाही, असतंय तिथलं चिकन नसते बरोबर. आपण नाही, आपण घेऊन चांगलं गेलेलं ताजं तवाना.
का बरं असं? हा कोण आहे?
मित्र आहे आपला.
काय करतो?
दहावीला आहे मित्र आपला. अरे भोसले स्कूलचा डॉन आहे ती बारका.
अरे बापरे, बसला स्कूल डॉन आहे. कुठं राहतो? जिजाऊनगरला. तिकडं कुठं चालला?
खरडा खायला की त्याला.
ओके, सो गाईज, आम्ही आमच्या फायनल डेस्टिनेशन वर पोहोचलोय. काय बोला? अरे
अरे बोल काहीतरी.
नवीन आहे मी.
हो का, आम्ही हॉटेलला आलो.
मला
चिकनचं द्या आम्हाला घेऊन यावं लागतं.
सो आम्ही आता इथं चिकन खायला आलोय. काय?
स्वामी कोण?
काय
स्वामी कोण?
स्वामी कोण?
आता म्हणलं का स्वामी?
स्वामी म्हणले मी, स्वामी इथं चिकन खायला आलोय, स्वामी नाही म्हणलं.
सो आम्ही असं आहे का?
बाईक वर आलो, पाऊस लागला, भिजलो आणि आता मायला कार घेऊन आलोय तर पाऊस गेला.
कसं आहे इथं चिकनचं भाजी बनवायचं काय?
त्यांना माहिती आहे, तेच सांग.
कसं आहे?
250 रुपये.
250 रुपये बनवायचे. किती पण चिकन आणा.
250 रुपये किलो.
250 रुपये किलो. भाजी का फक्त खरडा सांगतो सगळं ना?
सगळं सांगितलं त्यांना, जेवण बिवण देत.
लय घाबराला काही.
काय झालं?
ए गप गप काय
बोलते ते चांगलं बोलते का नाही?
नाव काय तुझं?
पृथ्वीराज सूर्यवंशी.
पृथ्वीराज सूर्यवंशी, दहावीला आहे.
सूर्यवंशी.
हा.
सूर्यवंशी मध्ये.
बस बिनी दे.
बस परत बस.
अरे पिलू फेकी काय करायला तू?
मला सूप नाही लय पित.
काय तू सूप भारी जीव आहे सूप.
रोटी पण लावा लगेच. 8 लावा फक्त सध्या.
धर बिनी. तंदूर. मस्त हिरव्या मिरचीचा ठेचा बिसा करून सगळं मस्त आहे.
झाडं लावायचे पण तोडलीस कशाला ते? मग झाडं लावायला झालं पाहिजे की नाही? ह्यांचा धंदा कसा व्हायचा? झाड होतेच की तेवढी मोठी.
आज एवढ्या वर्षानंतर आलोय मस्त. लास्ट टाइम मला वाटते I think first year, 3 वर्ष आधी आलो इकडे. 3 वर्ष आधी आलतो इकडं. थोडं मस्त फ्रेश फील व्हायले, पाऊस पडलाय, वातावरण आहे थोडंसं मस्त एन्व्हायरमेंट. म्हणजे आहे तर शूट काढायला थोडंसं पीस पाहिजे, थोडंसं फ्रेश होण्यासाठी छान वाटतं. हा जो रोड आहे, आम्ही आता तिकडनं तर आलो जेवायला. आता हा जो रोड आहे हा लेण्याकडे जातो, पण युजली आता उशीर खूप झालाय. लेण्याचा ब्लॉग मी वेगळाच काढणार आहे आता, कारण आता टाईम नाही आहे. साधारण आता संध्याकाळ होत आली. सो आता 4-5च्या पुढून बघू नंतर कधी टाइम भेटला तर. आईला बिनी भूत बीत आहेच का रे? वेगळं दिसत आहे.
अरे असं सध्या पडतं नीट पडायचं. वाघान तीन पडलं बाबा. पडतं बघा आता. दोन पडले.
तुम्ही आता दगड सापडत बसा आणि खेळत बसा आता इथं.
किती मारायचे अजून पिलू?
एक दोन मार.
बरं, छान वाटेल ना नंतर? हा, छान वाटेल का? अजून एक दोन टाक.
बस.
झालं खुश? चला. ओके, सो गाईज, आम्ही इथं व्हिडिओ समाप्त करून टाकतो, कारण क्लायमेट खूपच खराब होत चाललंय. सो जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.